देशभरात अनेक गुन्हे घडत असतात, त्यांचा तपासही चालू असतो. काही गुन्हे जे आहेत ते शतकोशतकं म्हणजे व्यक्ती मरून जाते तरी अनसॉल्व्ह राहतात, त्यांचा काही तपास लागत नाही. शेवटी पोलीस जे आहेत ते कोर्टात डिस्क्लोजर रिपोर्ट भरून टाकतात की आता आम्ही या केसमध्ये काही सापडत नाही आणि केस अनसॉल्व्ह राहते, जी पीडित व्यक्ती तिला न्याय मिळत नाही. आज आपण देशातली अशी एक केस पाहणार आहोत जी पहिली केस असेल आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून सोडवली. कुठचं प्रकरण काय आजच्या या व्हिडिओत पाहूयात. दोन मुली, जुळ्या मुली आणि त्यांची आई या तिघांची हत्या झाली होती. प्रकरण आहे केरळचा. नमस्कार, मी अभिषेक गावंडे, तुम्ही पाहताय letsupp marathi. सुरू करूयात नेमकी घटना. 2005 साली केरळच्या कोल्लम जिल्ह्यातली ही घटना. रजनी आणि देविल हे दोन शेजारी तरुण युवक आहेत, ते शेजारी शेजारी राहत होते. त्यांचं रोज शेजारी असल्या कारणानं रोज बोलणं व्हायचं, भेटणं व्हायचं. याच ओळखीचं रूपांतर मैत्रीत, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. आता काय झालं की याच दरम्यान रजनी ही जी आहे ही या देवीलकडून प्रेग्नंट होते आणि त्याला वाटतं की आता देवील जो आहे तो आपल्यावर प्रेम करतोय, आपल्याशी तो लग्न करेल, आपण त्याला खुशखबर सांगावी. देवील जवळ रजनी जी आहे ती जाते आणि त्याला सांगते की मी प्रेग्नंट आहे. त्यावर तो जो आहे नाराजी व्यक्त करतो. जसं रजनीला आशा होती की तो आपल्यावर प्रेम करतो, लग्न करेल, मात्र तसं काही झालेलं नाही. दरम्यान काय असतं की या देवीलची जी आहे तो भारतीय सैन्य दलात निवड होते आणि तो त्याची पोस्टिंग असते जम्मू काश्मीरच्या पठाणकोट इथं. तो तिथं निघून जातो. हिला म्हणतो तू तुझं अबॉर्शन करून घे आणि तो निघून जातो. पण काय होतं, रजनीला धक्का बसतो. रजनी अबॉर्शनचा निर्णय जो आहे तो नाही घेत. तिचं एक म्हणणं असतं की ही आमच्या प्रेमाची आठवण आहे आणि ती रजनी जी आहे मुलाला जे आहे, मुलीला जे आहे त्यावेळेस जन्म देण्याचं एक निश्चित करते. तिच्या आईशी पण ती बोलते. तिच्या आईचा पहिले तिला विरोध असतो, मात्र देवील पण नंतर ऐकेल किंवा आमच्या चांगलं होईल, निदान मुलांकडे पाहून तरी तो आपल्याला ऍक्सेप्ट करेल वगैरे तिला वाटतं आणि मग ती प्रेग्नंट व्हायचा किंवा डिलिव्हरी होऊ द्यायचा निर्णय घेते. मग आता निर्णय पक्का झाला. जसं जसं डिलिव्हरीची जी वेळ आहे, ड्यू डेट जी आहे डॉक्टरांनी दिलेली ती जवळ येते, तसं तसं नेमकं पोटाचा आकार वाढतो. शेजारी पाजाऱ्यांना काही कळलं तर या विचारानं मग त्या एक दोघी निर्णय घेतात. त्या तिथूनच जवळ असलेल्या तिरुवनंतपुरम म्हणजे कोल्लमपासून ते तिरुवनंतपुरमला जे आहे ते शिफ्ट व्हायचा निर्णय घेतात. जवळपास तिथं ते जातात एका दवाखान्यात जे आहेत, एका दवाखान्यात ते दाखवतात, ड्यू डेट येते आणि नेमकं ड्यू डेट यायच्या एक काही दिवस आधी त्यांना डॉक्टर सांगतात की बाबा काही कारणास्तव सिझेरियन करावं लागेल आणि मग जर सिझेरियन करायचं असलं तर रक्ताची गरज लागतेच. नेमकं कोइन्सिडन्स काय असतो इथं, योगायोग काय आहे की इथे एक अनिल नावाची एक व्यक्ती येते. ही अनिल नावाची जी व्यक्ती आहे ती दवाखान्यात येते, यांच्याशी बोलते, ओळख काढते इकडून तिकडून असंच काहीतरी, आणि तुम्हाला काही रक्ताची गरज लागली वगैरे तर मला सांगा, मी आहे वगैरे, त्यांना आश्वासन देते. मात्र डिलिव्हरी जी आहे ती या रजनीची नॉर्मल होते, त्यामुळे रक्ताची गरज पडत नाही, काय नाही, त्याचे उपकारही यांना घ्यावे लागत नाही. तिची जी डिलिव्हरी होते रजनीची, तिला होतात 2 जुळ्या मुली. आता काय होतं की या जुळ्या मुली होतात, लहान लेकरं म्हणजे छोटे छोटे गोंडस लेकरं, आई खुश, मुलीची आजी खुश. आपण कधीच सांगतो या देवीला असं त्यांना होतं, पण ते निर्णय घेतात की तिची आई आणि ते आता आपल्या गावी त्या मुलींना घेऊन जायचं. मात्र हा जो अनिल असतो, इथं आलेली जी व्यक्ती अनिल, ती मात्र त्याला ती वस्तुस्थिती माहीत असते, ती त्यांना सांगते की तिथं कशाला जाता, लोक तुम्हाला नावं ठेवतील, आता 2 मुलींना वडील नाही, हे म्हटल्यानंतर अजून तुमची बदनामी होईल, त्यापेक्षा तुम्ही इकडंच राहा, मी तुम्हाला एक रूम करून देतो. यांनाही तो त्याचं ते बोलणं जे आहे ते दोघी मालकींना पटतं आणि ते पण म्हणतात बरोबर आहे गड्या, आम्ही इकडेच काहीतरी बघतो पोटापाण्याचं आणि आम्ही मग आता इकडेच राहतो. त्याचं जवळच गाव आहे अनिलचं, त्या गावात तिथं तो त्यांना एक रूम पाहून देतो, ते तिथं राहायला लागतात. घटना आहे 10 फेब्रुवारी 2006ची. आता नेमकंच त्यांचा महिना होत नाही डिलिव्हरीला तिचा, आणि तो जो डेव्हिल आहे हा अचानक तिथं पोहोचतो. कुठं? जिथं या त्या गावात राहत असतात तिथं. काही बोलणं नाही, काही एकमेकांशी आपण कुठं, तू कुठं, मी कुठं, तब्येत काहीच बोलणं नाही. आपण हा डायरेक्ट योगायोग डायरेक्ट तिथं त्या घराची बेल वाजवतो आणि दारात उभा राहतो. आता काय झालं, तो तिथं आला, लोकांना चांगलं वाटलं, या बाकीच्यांना, आईला आणि तिच्या आईला, दोघींनाही, जुळ्या मुलींना तो बघतो, तोही वा वा म्हणतो. हिलाही वाटतं रजनीला, तिच्या आईला, की नाही यार, यांनी हा जो देवीला आहे यानं कुठंतरी एक म्हणजे त्याला त्याची चूक कळली आणि तो परत आला ऍक्सेप्ट करायला. तो एवढा चांगला वागायला लागतो की तो त्याच्या मुलीचे जे बर्थ सर्टिफिकेट आहे ते काढायचं एक कारण सांगतो आणि त्याची जी सासू, होणारी सासू असते त्या रजनीची आई, तिला म्हणतो की तुम्ही एक काम करा, मला यांचं बर्थ सर्टिफिकेट काढायचं आहे, तुम्हाला तो दवाखाना माहिती आहे, तर दवाखान्यात जाऊन तुम्हाला तो जन्म दाखला जो असतो डॉक्टरचा, बर्थ सर्टिफिकेट जे असतं ते दवाखान्यातलं काढून आणा, मला शासकीय कार्यालयातून त्याच्या आधारे काढून आणायचं. ठीक आहे, त्याची आई निघून जाते, तर रजनीची आई, आणि जवळपास 2-3 तासानंतर ती घरी येते. ज्यावेळेस ती दवाखान्यात जाते रजनीची आई ते डॉक्टरांचे सर्टिफिकेट घ्यायला, त्यावेळेस घरात फक्त रजनी, त्या 2 मुली आणि डेव्हिल एवढेच जण असतात. जवळपास 3 तासांनी रजनीची आई ज्यावेळेस घरी येते तेव्हा ती बघते आणि जोरात किंचाळते. ते पुढचं दृश्य पाहते. रजनी आणि तिच्या त्या दोन्हीही नवजात ज्या मुली आहेत जुळ्या, या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या असतात, गळा चिरलेल्या अवस्थेत.
आता काय, पोलीस येतात, नेमकं काय आहे, डेव्हिल गायब असतो, तिथं चौकशी होते, काय आहे तर लोक सांगतात की आम्हाला थोड्या वेळाआधी एक गाडी इथं आली होती आणि ती गाडी कोणती, तर ती गाडी थोडीफार वेगळी होती म्हणतात, म्हणजे मिलिटरीत लोक बुलेट सारखी एखादी गाडी असेल ती वेगळी होती, त्यामुळे त्याचा नंबर लोकांकडे होता. कोणी सांगितलं की असा असा नंबर पाहिला गाडीचा, डेव्हिल तर गायब होता. त्या नंबरच्या आधारे ज्यावेळेस पोलिसांनी गाडीचा तपास केला त्यावेळेस ती गाडी आढळली एका राजेश नावाच्या व्यक्तीच्या नावावर. विशेष म्हणजे हा राजेश हाही आर्मी मॅन, सैन्यात नोकरीला. हा डेव्हिल जो आहे या मुलींचा बाप, हाही आर्मीत सैन्यातच आहे. मग आता पोलिसांना कुठंतरी एक लिंक लागली आणि त्यांचा शोध सुरू झाला. पोलीस त्यांचा जो तपास होता, पोस्टिंग जिथं होतं त्या पोस्टिंगच्या ठिकाणी चौकशी करतात, पण दोघंही तिथं काही रिपोर्टिंग न करता न सांगता गायब झालेले असतात. मग आता काय की यांनीच केलं आहे हे तर कळलं, कारण तिथूनही गायब आहेत, इथंही नाही आहेत, आणि मग गायब व्हायचं कारण काय ना एकदम, तर ह्या दोघांनीच केलं हे पोलिसांना कळतं. मात्र 2010 साली तपासात जे आहे केरळ पोलिसांना काहीच सापडत नाही आणि तपास जो आहे हा सीबीआय कडे मात्र दिला जातो. आता ज्यावेळेस सीबीआय कडे हा तपास जातो, नेमकं 2006ला फेब्रुवारी रजनीची डिलिव्हरी होते, तिला 2 जुळ्या मुली होत्या. त्या रजनीची आई आहे ही राज्य महिला आयोगाला अर्ज करते की ही जी रजनी आहे, या रजनीच्या जे मुली आहेत दोन्ही, त्या मुलींचा जो वडील आहे तो डेव्हिल आहे. तर तो त्या महिला आयोगाला दिलेल्या पत्रात ते DNA टेस्टची मागणी करते आणि त्यात त्याची आर्मी पोस्टिंग ॲड्रेस आदी बाकीची सगळं माहिती जी आहे ते महिला आयोगाला त्या लिहिलेल्या पत्रात पाठवते. आता 10 फेब्रुवारीला ही जी आहे रजनीची आई ती महिला आयोगाला अर्ज करते आणि 20 फेब्रुवारीला म्हणजे 10च दिवसात रजनी आणि तिच्या मुलींची हत्या होते. कारण काय की महिला आयोगाचं पत्र जे आहे हे आर्मी पोस्टिंग पठाणकोटला जिथं होती यांची दोघांची तिथे पत्र जातं. आपल्याला काहीतरी धोका होईल म्हणून हे दोघं काय करतात, हा सर्व खून वगैरे प्रपंच घडवून आणतात अवघ्या 10 दिवसाच्या आत याच्या आईने पत्र लिहिल्यानंतर. आता सीबीआय सुद्धा तपासात काहीच सापडत नाही. सीबीआयला दोघं कुठे आहेत, खुनी हे आहेत हे माहित असलं तरी मात्र हे दोघं सापडत नाही, त्यामुळे पुरावे सापडून न तर आले काही नाही. मग काय आता ते कोर्टात क्लोजर रिपोर्ट सादर करतात. ट्विस्ट इथं येतो की 2024 साली केरळ पोलीस एक नवीन डिपार्टमेंट जे आहे ते सुरू करतात. अनसॉल्व केसेस सॉल्व्ह करण्याचं ते डिपार्टमेंट असतं, ज्याच्या टेक्नॉलॉजीच्या सहाय्यानं, जे नुकतंच AIचं जे जसं मार्केटमध्ये AI आलं त्याचा वापर वाढत गेला, तसंच आता गुन्हेगार गुन्हा करताना वापरतात, तर पोलिसांनीही गुन्ह्याच्या तपासासाठी सुरू केलं. आता त्यांना एक केस भेटली, कोणती, रजनी आणि तिच्या 2 मुलींच्या खुनाची. पण ऍक्च्युली ही केस सीबीआयकडे असली तरी माणुसकी म्हणून त्यांनी त्या मुलींना एक न्याय द्यायचा म्हणून का होईना, त्यांना काय वाटलं काय माहीत, त्यांनी ती केस स्वतःला घेतली आणि गुपचूप तपास सुरू केला. ऑलरेडी सीबीआयकडे गेलेली असताना त्या फाईलमध्ये ज्या केसच्या काही फोटोज होते, कारण बाकी सगळं त्यांनी सीबीआयला हँडओव्हर केलं होतं, मात्र त्या फाईलमध्ये काही जुने फोटो होते 2006 सालचे, राजेश आणि डेव्हिल या दोन्ही आरोपींचे. आता 20 वर्षानंतर म्हणजे 2024ला जवळपास त्यांचा चेहरा, केसांचे ठेवण या सगळ्या गोष्टीत बदल होतो. 20 वर्षानंतर व्यक्ती खूप वेगळा पण दिसू शकतो. पण यांनी काय केलं, 2006 ते 2024 हे जे 20-19 वर्ष आहेत, तर AIच्या टूल्सचा वापर करून तेव्हाचा फोटो आणि आज त्यांचे प्रेडिक्टेबल फोटो की आज ते कसे दिसू शकतात 2024 मध्ये हे काढले. मग कसे काढले, तर कोणत्या फोटोत केस आहेत, कोणत्या फोटोत टकलच पडलं, कोणत्या दाढी मिशांसह आहे, कोणत्या दाढी मिशांशिवाय आहे, म्हणजे असं सगळं काही त्यांनी ट्राय केलं, सुरकुत्या वगैरे सगळं, आणि तसे फोटो बनवले. आता याच्यात काय केलं की सगळे बनलेले फोटो जे आहेत त्यांनी जे सोशल मीडियात जे आहेत त्याच्या उपयोगानं त्या टूल्स, मॅचिंग टूल्सच्या आधारे सोशल मीडियातल्या चेक करायला सुरुवात केली. आता भारताचा डेटा खूप मोठा आहे, मग त्यांनी काय केलं, फक्त केरळ पुरतं ते लिमिटेड ठेवलं की केरळचे जितके लोक असतील त्यांच्यासोबत आपण या दोन माणसांचे जे आहेत ते फोटो वेगवेगळ्या टूल्सच्या साहाय्यानं बघू कोणाशी काही जुळतंय का. बरोबर काय झालं की कोणता एक 10-20% फोटो एक रिझल्ट यायचा की तितके पर्सेंट मॅच. मात्र एक दिवस फेसबुकवर एका जोडप्याच्या लग्नाचा फोटो होता जो मॅच केला गेला त्या टूल्समुळे, जो आहे 90% इतका मॅच होता. आता 90% मॅच झाल्यानंतर फोटो इतके दिवस काहीच होईना, आता एक फोटो डायरेक्ट 90% झालाय. पोलिसांनी ठरवलं की चला आपण एवढं केलंच तर आता जाऊन येऊ तिथे, 100%ची वाट पाहिल्यापेक्षा 90% भरपूर झाले, आपण इथं जाऊन येऊ, पाहून तर येऊ. ज्याचा फोटो तो होता, ज्या कपलच्या लग्नाचा, त्या फोटोतील जी व्यक्ती होती ती होती प्रवीण कुमार, हे पॉंडिचेरी येथील, ज्याला आपण पुदुच्चेरी म्हणतो, कारण या फेसबुकवर जो तो आहे तो प्रवीण कुमार या नावानं होता, तो पॉंडिचेरी येथील त्याचा ऍड्रेस होता. 90% मॅच. पोलीस पोहोचले, एक व्यक्ती त्यांना तिथं दिसला जो प्रवीण कुमार होता तो, आणि त्याच्या समोर उभे राहिले पोलीस. त्यावेळेस पोलिसांनी त्याला ओळखलं, तो होता राजेश नावाचा जो आरोपी आहे, डेव्हिलचा सह आरोपी, तो निघाला राजेश. फेसबुकवर प्रवीण कुमार आणि खऱ्या आयुष्यातला जो होता जुना तो राजेश. आता एक पोलीस त्याला राजेश म्हणून आवाज देतो आणि तो लगेच पलटतो. तो जसा पलटतो पोलिसांना खात्री होती की नाही आपण बरोबर ठिकाणी आलेलो आहोत. 4 जानेवारी 2025 ला संध्याकाळी पॉंडिचेरीतच असली खुनी जो आहे डेव्हिल, तोही याच्याच मदतीनं पोलिसांच्या ताब्यात येतो. तिथंच हे जवळपासच राहायला होते. मग तपासात पुढं काय आलं की या दोघांनी काय केलं, आर्मी सोडल्यापासून आपल्या सर्व निशाणा ज्या आहेत, म्हणजे खून करायसाठी जे तिथून निघाले त्या रजनीचा आणि त्यांच्या मुलीचा, त्यांनी आपल्या सर्व ज्या काही फिंगरप्रिंट म्हणजे ज्या निशाण्या असतात, नातेवाईकांचे संबंध, कॉल वगैरे काहीच नाही, सगळे गायब, व्हॅनिश झाल्यासारखेच. नातेवाईकांशी नातं तोडलं. पण इथं ते पॉंडिचेरीत ज्यावेळेस आले त्यावेळेस त्या दोघांनी, दोन शिक्षिका होत्या तिथं शाळेत शिकवणाऱ्या, त्या दोन शिक्षिकांची दोघांनी लग्न केलं. या दोघांनी इंटेरियर डिझायनर म्हणून तिथं काम चालू केलं. राजेशनं नाव बदललं प्रवीण कुमार आणि डेव्हिलचं नाव होतं विष्णू कुमार. आता या दोघं या नवीन नावांनी तिथं राहू लागले. चूक कुठं झाली यांची की जी प्रवीण कुमार अर्थात राजेशची जी नवीन होणारी शिक्षिका बायको होती तिनं आपल्या सोशल मीडियावर फेसबुकला फोटो टाकला, जो फोटो यांच्या AI टेक्नॉलॉजीच्या साहाय्यानं पोलिसांनी जो फोटो बनवला होता त्याच्याशी 90% मॅच झाला. इतक्या दिवसात सीबीआयला सोडवताना आली, केरळ पोलिसांनाही सोडवताना आली, ती केस अक्षरशः सुटली. दोन्ही आरोपी जेरबंद झाले. जानेवारी 2025ला ते पकडले गेले, जवळपास 20 वर्षांनी. पोलिसांनी सीबीआयची ती केस होती, त्यामुळे सर्व जे आहेत त्या दोघांनाही पकडून सीबीआयला कळवलं आणि या दोघांना त्यांच्या ताब्यात दिलं. त्या दोन मुली आणि रजनी आणि तिच्या त्या दोन जुळ्या मुली, तिघींना न्याय मिळाला. केरळ पोलिसांनी यासाठी वापरलेली पद्धत सीबीआयच्या तपास पद्धतीलाही मागं टाकणारं एक कुठंतरी टेक्नॉलॉजीचा खऱ्या अर्थानं गरिबाला न्याय मिळवून देण्यासाठीचा उपयोग केला. त्याबद्दल केरळच्या जनमानसांतून त्यांच्याबद्दल नक्कीच कौतुकाची थाप, पोलीस दलाकडून कौतुकाची थाप पडली. सीबीआयवाल्यांनी त्यांचं कौतुक केलं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा letsupp marathi.